तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आल आलो आहे तर इथं खूप पाणी लिकेज होत होता मित्रांनो. तर आपण पाहिलं तर खूप पाहू शकता असे झाडांचे मु मुळ्या मित्रांनो. आणि झाडांच्या मु मुळ्या असल्यामुळे असं हे असे मुळ्या असल्यामुळे तर त्याला असं पाईपला दाबलं गेलं होतं. तर दाबल्यानंतर ते पाईपला डायरेक्ट इथं असं होल पडलं होतं, तर मग लई पाणी निघत होतं मित्रांनो. तर खूप असं दोघं साईडने असं लिकेज होता. तर असं मुळी असते ती रॅक एक खालून एक वरून होती. तर ते मुळी खूपच असं पाईपला दाबले गेलेला होता, म्हणून ते पाईपातून पाणी भरपूर लिकेज होत होता मित्रांनो. तर त्याला आपण खोदून काढलं आणि त्याला काढलं आपण बाहेर. त्याचा आपल्याला नवीन बसवावं लागेल. तर मित्रांनो, खूप माती काढावं लागली. इथं पाहू शकता तुम्ही हा किती मोठा खड्डा आहे. एवढी माती आपण खोदली मित्रांनो, पाहू शकता. त्या पाहू शकता एवढं खोल आपण पाईपलाईन केलेली होती. तर आपण एवढं खोदून काढलं. तर पाहू शकता एवढं साहित्य आणलं होतं आपण. आणि फावडा, टिकम परत पाहू शकता तुम्ही हे जे दिसत आहे मित्रांनो, या असं दाबले गेले होतं, असं वरून होते ते मुळी, एवढी जाड मुळी होती, दाबले गेले होती, म्हणून ते आपल्याला पाईपतून पाणी लिकेज होतं मित्रांनो. खालून वरून असं जाम त्याला लागलेलं होतं, म्हणजे दाबलं गेलं होतं पाईप, म्हणून ते पाईप जास्त लिकेज होतं मित्र मित्रांनो. तर म्हणून त्याला आपण काढून घेतलं. काढून त्याला आता नवीन बसवावं लागेल मित्रांनो. आणि आपला पिल्लू पण सोबत होता मध्ये, त्याला त्याने पण भरपूर मदत केली मित्रांनो आपल्याला माती काढायला. तर आपली मुलं पण खूप खूप काम करतात, आतापासून कामाची तयारी त्यांची, तर खूप जिद्द आहे त्यांची कामाची, चांगलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. आणि मित्रांनो, चला भेटू पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत टाटा, बाय बाय. बाय कर बेटा. ओके.